अलर्ट जारी! महाराष्ट्रावर डबल संकट, पुढील 6 दिवस धोक्याचे. महाराष्ट्रावर सध्या दुहेरी संकट ओढावले आहे. उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये हिमवृष्टी आणि बर्फवृष्टी सुरू असून, त्याचा थेट परिणाम आता महाराष्ट्राच्या हवामानावर होताना दिसत आहे. भारतीय हवामान विभागाने IMD राज्यासाठी पुढील 6 दिवस धोक्याचे असल्याचा इशारा दिला आहे. उत्तर दिशेने येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे महाराष्ट्रातील तापमानात मोठी घसरण होणार असून, तीव्र थंडीची लाट राज्याच्या अनेक भागांना झळकण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेषतः नाशिक, धुळे, अहिल्यानगर, पुणे, मुंबई, परभणी यांसह विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये कडाक्याची थंडी जाणवणार आहे. दरम्यान, थंडीबरोबरच आणखी एक गंभीर समस्या समोर येत आहे. मुंबईसह अनेक जिल्ह्यांमध्ये हवेचा गुणवत्ता निर्देशांक AQI वाईट श्रेणीत पोहोचला आहे. वाढते प्रदूषण, धुके आणि थंड हवा यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार, पहाटे आणि रात्रीच्या वेळी थंडी अधिक तीव्र राहणार असून, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले आणि श्वसनाचे आजार असलेल्या रुग्णांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच सकाळच्या वेळेत धुक्यामुळे वाहतूक व्यवस्थेवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून, गरज नसल्यास पहाटे व रात्री घराबाहेर न पडणे, उबदार कपड्यांचा वापर करणे आणि प्रदूषण टाळण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्याचे निर्देश दिले आहेत. एकीकडे तीव्र थंडी आणि दुसरीकडे वाढते वायू प्रदूषण, अशा परिस्थितीत महाराष्ट्रावर पुढील 6 दिवस डबल संकट कायम राहण्याची शक्यता आहे.